खजाना, मच्छीचा खजाना आहे बघा.
त्याला व्हिडिओ करायला खजाना दाखव.
असू दे, असू तुझे. हे बघा, मच्छी बघा, हे बघा खजाना बघा जिताड्यांचा, कसा खजाना आहे जिताड्यांचा बघा. आणली बघा अक्षयने परत.
हे बघ असला राख्या जिताडा आहे.
हे बघा, हा बघा कसला जिताडा बघा, 5 किलोचा जिताडा असेल आरामात. हे बघा उचलत नाही बघा एकट्या मामाला. हे बघा एकट्याला उचलत नाही एवढी टपात जिताड टाकले. हे बघा
2 वर्ष अगोदर इथून घेऊन गेलो होतो जिताडी.
खायला टेस्ट एक नंबर ना, खारे बांधले आपली जिताड. बाबा 285 ग्राम झाले बघा. साईज बघा जिताडांची मस्त की मोठे आहे बघा. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज म्हणजे आपण अक्षय तल्यावरती, तर बघू आपल्याला तल्यामध्ये काय काय भेटेल, काय काय भेटेल अक्षय?
जितारा, फंटूस, बोईट मासा सर्व मिक्स.
सर्व मिक्स भेटेल ना? चला बघा, यांनी तयारी पण केलेली आहे आणि पाठीमागे बघा आपला तला आहे, त्याच तलात आपल्याला मच्छी पकडायची आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर आलोत म्हणजे आता आपण तल्यावरती आणि बघा इकडे बघा अक्षय यांना पेराची तयारी करते बघा, रशी बिशी बांधून घेते. आणि इकडे या मामा बघा आपल्याला 2 वर्ष झाले वानवून येतात, अजूनपर्यंत काय न्यायलाच नाही.
आलो ना आज, आज कधी वाचली होती.
तुम्ही बोलू होत नाही तर गावाचा कसा काय. चला आता बघा तिकडे गेला आशिष बघा रशी घेऊन, हा पेरा आहे ना आता पूर्ण असा त्याला मारू आणि तिकडे त्या टोकाला जाऊ. तिकडे बघा माणसं आलेली आहेत आपली मच्छी घेण्यासाठी. ते बघा आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि बघा चिल्लर पार्टी बघा इकडे बघा आता पेरा टाकायची सुरुवात केलेली आहे. इकडनं बघा अक्षय पेरा सोडतोय, हे बघा इकडनं बघा मामा सोडतो आणि तिकडनं बघा अक्षय तो पेरा खेचतोय. हे बघा टाकला बघा पेरा, हे बघा. आणि सनसेट बघा कसला भारी आहे बघा, गावाकडची मजा आहे बघा, एक नंबर. हे बघा पेरा बघा आता आपला टाकून झालेला आहे पेरा. तिकडे बघा हा आशिषने पूर्ण पेरा खेचलाय आणि इकडं पण टाकून झाले पेरा. आता पेरा घेऊ म्हणजे आपण खेचण्याची सुरुवात करू. आता इकडे बघा पेरा खेचायची सुरुवात केलेली आहे. इकडे बघा अक्षय इकडनं खेचतंय, इकडे बघा मामा आहेत आपले आणि त्या साईडला बघा आशिष आणि तिकडे बघा अण्णा खेचते बघा. आता पेरा खेचायची सुरुवात झालेली आहे. तर बघू आपल्याला पेऱ्यात किती मच्छी येते बघा, किती जोर लावायला लागते बघा. हे बघा, हे बघा तिकडे बघा मच्छी उडते तिकडं. हे बघा इकडे बघा मच्छी उडते. हे बघा इकडे बघा खेचतात बघा, जोर बघा किती लावायला लागते दोघांना दोघांना. आता बघा हे बघा मच्छी उमलते बघा किती, बघा मोठा काहीतरी पीस आहे तिथं. तर बघू आता आपल्याला मच्छी उडते बघा इथं. हे बघा आता बघू आपण पेरा खेचल्यावर समजेल आपल्याला किती मच्छी आली ती. हे बघा खेचतात बघा मच्छीकडनं. आणि इकडनं बघा, इकडनं मामा आहेत, ती बघा पेराची रशाने खेचत खेचत घेऊन येतात इकडं, जेणेकरून मच्छी आहे ना ते एका ठिकाणी इकडं गोळा होईल. हे बघा, हे बघा मच्छी बघा सगळे जालावरती उमलतंय. आणि इकडे बघा, ते बघा जिताडा आहे बघा जिताडा. आणि इकडं बघा हे आमचं दोन आलन आट्टूपट्टू खेळाडू आलन दोन आहे बघा, चालन बघा. हे बघा मच्छी बघा, तिथं जिताडा बघा गुतलाय. हा बघा जिताडा गुतलाय बघा जालामध्ये बघा. आणि इकडून बघा भरपूर जिताडी उडतात इथं. आणि इकडनं बघा घेऊन खेचतात खेचतात असती पेरा. हे बघा खेचतात बघा पेरा. हे बघा. बघा आता पेरा आहे ना तो असते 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 जवळ आणलाय. आणि आता बघा मच्छी उडायची सुरुवात झाली ती बघा, जिताडी उडायची सुरुवात झाली बघा तिकडं. हे बघा पिता पण उडतात, हे बघा इकडं पण उडतंय. आता बघू आपल्याला पेरात किती मच्छी येते ती. हे बघा, हे बघा मच्छी उडायची सुरुवात झाली आहे बघा. हे बघा पेरा आला बघा जवळ. इकडनं बघा अक्षय पेरा खेचतंय आणि अण्णा खेचतंय बघा. हे बघा आणि तिकडनं पण बघा पेरा आणलाय जवळ, असते असते खेचत खेचत. बघू आपल्याला किती मच्छी येतात पेऱ्यामध्ये. थोड्याच वेळात बघा आपल्या पेऱ्यामध्ये मात्र फुल मच्छी येणार आहे. हा आशिषने फेकला बघा जिताडा त्याच्यात डायरेक्ट. हे बघा खेचतात बघा इकडनं पण. आणि पब्लिक बघा बघण्यासाठी किती आलंय. हीच मजा असते गावाकडची, काय दादा बरोबर ना? हे बघा खेचतात बघा पेरा. हे बघा मच्छी बघा किती उमलते. हे बघा आशिष आशिष बघा लोलते वरनं खालून. हे बघा तिथं पण बघा जिताडा अटकलाय. आणि असते असते बघा सगळा पेरा आणलाय आता जवळजवळ. आता बघू आपल्या पेऱ्यामध्ये किती मच्छी येते. बघा उडते बघा मच्छी. हे बघा, हे बघा उडते बघा मच्छी. आता बघा खालची खालची खडी आहे ना ती खेचायला सुरुवात केली बघा. हे बघा आणि मच्छी पण भरपूर आले आपल्याला. हे बघा मच्छी उडते बघा तिकडे, जिताडी उडतात बघा. हे बघा, हे बघा, हे बघा उडतात बघा. हे बघा मच्छी बघा, मच्छी बघा, मच्छी बघा काहीतरी मोठा आला जिताडा. हे बघा साईज बघा मस्त की आले बघा जिताडा, काहीतरी मोठा मोठा पीस आलाय बघा. हे बघा साईज बघा जिताडांची कडक मध्ये एकदम. हे बघा, हे बघा जिताडी बघा, साईज बघा जिताडांची एक नंबर काम.
वरती एक सुद्धा घेऊ नको.
हे बघा सगळी पाणी ठेवले बघा. आता फायनली आपली मच्छी आहे ना ती एका ठिकाणी आलेली आहे.
हा बापा ही धरा.
इकडे बघा जिताडी बघा. हे बघा साईज बघा जिताडांची मस्त की बघा, मोठी मोठी जिताडी. हे बघा,
फाटलेली आहे.
हे बघा टाकला बघा पाण्यात अक्षयनी, जेणेकरून मच्छी आहे ना जिवंत राहिली पाहिजे. तर बघा साईज बघा जिताडाची मस्त की आहे बघा. हे बघा हा इकडे बघा मामाने बघा एक मोठा जिताडा धरलाय. दाखवा इकडे मामा. हा बघा साईज बघा जिताडाची मस्त की आहे बघा मोठा.
यो दाखव, यो फारलाय बघ, जाल फारलाय यांनी.
हा बघा आणि इकडे बघा जाल फाडलाय वाटतं, अर्धा तोंड बाहेर आलाय. हे बघा माझ्या बघा माझ्या फक्त. हे बघा.
तो तो बघ राजेंद्र.
हे बघा जिताडी बघा किती आहेत. हे बघा वरच बघा कसली मोठी आहे. हे बघा झोल झोल ठेवा, झोल ठेवा.
डपरी फाटलेली आहे ती.
हे बघा
दुसरी डपरी ह्यांचा. हा. तो नाही धावाचा.
हे बघा फायनली मच्छी बघा एका ठिकाणी गोळा झालेली आहे. हे बघा, हे बघा जिताडी बघा, जिताडी काम झालेलं आहे मस्त की. हे बघा
टप हा ना तो मोठा आपला.
इकडे बघा या जिताडीने सगळं जालच फाडून टाकलंय. आणि इकडे बघा जिताडी बघा रास आलीत एकदम भारी भारी. हे बघा, हे बघा मच्छीचा घोलवा बघा, घाणा आहे सगळा. जिताडी नुसती जिताडी आहेत.
यो राहू दे.
हे बघा सगळी बघा मच्छी, खजाना, मच्छीचा खजाना. हे बघा, हे बघा असू दे, असू दे, घे.
त्याला व्हिडिओ करायला खजाना दाखव.
हे बघा मच्छी बघा, हे बघा खजाना बघा जिताड्यांचा, कसा खजाना आहे जिताड्यांचा बघा. काम 25.
टप घ्या आप्पा.
हे बघा आता अक्षय बघा जिताडी काढतोय. हे बघा, हे बघा काढली बघा. बघा, एका आसमध्ये बघा जिताडी बघा कशी आहे.
हो आप्पा.
हे बघा जिताडी बघा अक्षय दाखव अक्षय.
आप्पा
हे बघा जिताडी बघा किती आली एकाच्यात. हे बघा काम 25. टाकले बघा टपा. हे बघा, हे बघा. आणि इकडे बघा जिताडी बघा किती गोळा झाली तिथं. हे बघा काम 25 एकदम. इकडे बघा अक्षय पटापट पटापट टाकते टपा. हे बघा इकडे बघा आणली बघा अक्षयनी परत.
जवळ असला राष्ट्र जिताडा आहे.
हे बघा हा बघा कसला जिताडा बघा, 5 किलोचा जिताडा असेल आरामात. हे बघा उचलत नाही बघा एकट्या मामाला. हे बघा एकट्याला उचलत नाही एवढी टपात जिताड टाकली. हे बघा
सांभाळून.
इकडे बघा, इकडे बघा दादाला मोठा जिताडा पाहिजे.
पिशवी दे ह्यो.
दादा बघा जिताडा घेते मोठा. इकडे बघा ताईनी पिशवी आणली बघा मोठी, ती द्या, ती द्या, ती फाडल. ठीक आहे. इकडे बघा दादा आलाय मोठा जिताडा घेण्यासाठी बघा धरला बघा. अक्षय दाखव इकडं. हे बघा मोठा जिताडा बघा घेतला बघा दादानी. हे बघा टाकलं बघा, बघा मजा. हे बघा साईज येत नाही. इकडे बघा आणि मच्छी बघायला गर्दी बघा. हे बघा बाबा साहिल, साहिल हात करा म्हणजे मीच कसला तू.
चपला काढा तर मला द्यायचे.
इकडे बघा दादानी घेतली जिताडी, पिशवी भरून जिताडी घेतली बघा दादानी. हे बघा काम मस्त झालंय दादाचा.
ताना पाहिजे नाही.
हे बघा आणि इकडे बघा अक्षयनी जिताडी घेऊन चालला आता सोडण्यासाठी तिकडं.
दा याच्यात टाक अजून नाही तर.
हे बघा. नको नको टाक जाते, मार बसलो होता ना. हे बघा अक्षय, अक्षय चाललंय बघा त्याच्यात जाळीमध्ये जिताडी सोडण्यासाठी. हे बघा, हे बघा टाकली बघा जिताडी तिकडे सगळी त्या जाळीत उद्याला.
पडा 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 येत हात पोहोच या.
इकडे बघा किती जिताड आहेत. हे बघा जिताड्यांचा खजाना.
नाही मग ते कसे
हे बघा चौथात बघा इथे बघा वरती बघा.
नाही राजेंद्र याला दाखवासाठी,
हे बघा, हे बघा, बघा खजाना बघा खजाना.
याला दाखवासाठी रे.
हे बघा साईज बघा तड त्यातली. हा बघा, धरला बघा अक्षयनी. हे बघा खजाना बघा, खजाना आहे बघा. एका आसूमध्ये जिताडी बघा किती आली. हे बघा टाकू म्हणजे आता आपण टपात. हे बघा दोघं दोघं उचलतात बघा, दोघं दोघं. हे बघा टाकली बघा टपान. हे बघा काम 25 झालं एकदम.
तुम्हाला घ्या मोठी मोठी
इकडे बघा दादांनी जिताडी घेतलेली एक पिशवी, दादाला अजून जिताडी पाहिजे बघा.
टाकून घ्या डायरेक्ट.
पिशवी आहे, पिशवी आहे, पिशवी आहे ना.
इकडं दादा, दादा दाखव. हे बघा घेतलं बघा दादांनी मोठा जिताडा. हे बघा,
ती दुसरी पिशवी आहे ना.
हे बघा या पण दादाला जिताडी पाहिजे, जिताडी घेण्यासाठी आले बघा. हे बघा सगळी मोठी मोठी जिताडी घेतात. आणि इकडे बघा अक्षयनी बघा अजून एक आसू मारलाय. हे बघा आसूमध्ये बघा काम झालंय फिट. हे बघा वरच सोडली बघा मोठी. आणि जिताडी जिताडी घेतलीत बघा. हे बघा टाकली बघा टपात.
कामच झाला.
आणि पब्लिक बघा मच्छी बघण्यासाठी पब्लिक बघा किती आले. बघा पब्लिक फुल पब्लिक आले बघा. हे बघा आणि इकडे बघा मामा बघा जाल धरून आहेत. हे बघा जिताडी बघा किती आहेत अजून. हे बघा भरपूर.
ठीक आहे,
हे बघा, हे बघा आशिषने बघा मोठा जिताडा काढलाय बघा.
मार बसतो.
हे बघा, हे बघा जिताडा बघा मोठा आहे बघा एकदम.
असा मोठा एक पाहिजे
साईज बघा मस्त आहे.
मला ना, मला उद्या पाहिजे पण.
हे बघा आशिषने घेतलाय बघा आसूमध्ये परत जिताडी टाकली बघा टपात.
अरे पण ते उद्याला नाही.
हे बघा कोणरा हे कोणतरी पाठीमागे धक्का मारतोय.
उद्याला नाही.
हे बघा हे बिनकामाचा माणूस आलाय बघा आता उठून.
तू बाबा जा जा रे बाबा जा.
2 वाजता फोन केलाय ना, आता आलाय 6 वाजता. इकडे बघा जिताड्यांचा खजाना बघा. हे बघा साईज बघा मस्त आहे बघा. हे बघा अजून पेरत भरपूर जिताडे आहेत.
काकू यो ठेव.
हे बघा जिताड बघा मोठा आहे. हे बघा आरामात 1.5 किलो पर्यंत आरामात असेल ना अण्णा. हे बघा,
हे सोड धर पडा धर.
हे बघा चालला बघा आता सोडण्यासाठी. हे बघा अजून भरपूर जिताडे आहेत बघा. हे बघा आशिषनी परत काढले बघा आसूमध्ये.
टाक पटापट याच्यात सगळी पलटी कर.
हे बघा टाकली बघा. हे बघा टब भरला बघा जिताड्यामध्ये सगळी जिताडी.
टाक आता किती झाली?
हे बघा टाकली बघा अजून. हे बघा, हे बघा किती जिताडे आहेत बघा एका टपात. हे बघा फुल पॅक झालं टप. बघा तो पण टाकला बघा मोठा. चाललाय बघा अक्षय सोडण्यासाठी तिकडं. हे बघा
आता बोलता देईल ना देवाचा नाही तो.
तर मग काय तू वर्ष धरण करून नाही तर दाट वजन करायला भेटेल.
आता इकडं बघा या दादांनी जिताडी घेतलीत आणि अक्षय बघा आता आलाय वजन करण्यासाठी जिताडी.
अक्षय नाही, अक्षय किसना म्हणजे एक आहे 15 किसना आणि अक्षय तू.
हे बघा हा बोल आता, बोल आता, बोल मग आता बोल.
आता डबल कानाला
हे बघा झाला बघा आता काटा चालू आणि करू म्हणजे मच्छी वजन.
आहे
पावडर तरी लावायची.
अक्षय गोरा दिसला असतास.
बस गोरा काय नाही होत आहे.
नाही होत आता, हाय झालाय तुला काय?
तू तू काला दिसतोस आता.
मी काय फायदा तुझ्या मोबाईलचा मग?
मग मग
असला आयफोन घेऊन आलास मी काला दिसतोय.
मग काय? हे बघा दादा आलाय बघा जिताडी घेऊन.
700 रुपये किलो आहे.
बघू आता किती वजन होतं जिताडी. पिशवीत ठेव ना अक्षय एकदा डायरेक्ट.
एक काढ, एक काढ आणि मग वजन कर.
हे बघा दादा बघा जिताडी घेण्यासाठी आलाय. हा बघा मोठा जिताडा टाकलाय बघा. हे बघा
1 किलो 300 आहे.
हे बघा 1 किलो 300 938 रुपये.
938 रुपये झाले.
बघा
चिल्लर आहे का देवाला?
आई आपण टोपरी घ्या.
हे बघा दादाने घेतलं जिताडा.
रिक्षाच्या आणू. अक्षय चिल्लर आहे वरची देवाला रिक्षाच्या आणू.
हे बघा या दादाने पण जिताडी घेतले उद्यासाठी काय दादा?
सगळा.
अरे कधी आलो तुम्ही पाहुणं?
भाऊबीज ना?
आलो कधी?
हे बघा काय बाकी खायला टेस्ट एक नंबर ना.
मी 2 वर्ष अगोदर इथून घेऊन गेलो होतो जिताडे. एकदम टेस्ट आपल्या बोलाय सतीश आलाय हो.
खाऱ्या बांधल्या आपली जिताडी.
एक नंबर. सतीश शेठ आलाय, भेटून काय सांगू नको.
बाबा पण आलाय सोबत.
हा वेगळा कर.
आणि इकडे बघा अजून एक मोठा टाकलाय बघा. याचं पण वजन किती आहे बघू.
आता एकत्र आहे त्याच्या एरिया.
हा एकत्र नाही करू.
हे बघा
करतो तर सगळं घेतो. एक 300 मी दिला याचं आणि त्याचं सांगितलं किती
हा पण मोठा टाकलाय. तर आता बघा 2 185 ग्राम झाले बघा. साईज बघा जिताडांची मस्त की मोठे आहे बघा. हा बघा
हे तिने पण दिलं एक 300.
घेतला बघा दादानी मोठा जिताडा टाकलाय बघा पिशवीत. 2 जिताडी टाकले दादानी मोठी. हे बघा अजून बाकीची पण आहेत पिशवीत, ती पण बाकीची वजन करून घेऊ पटकन. इकडं जिताड टाकली बघा सगळी खालती. हे बघा साईज बघा जिताडाची कसली आहे बघा, एक नंबर. हा बघा, हा बघा हा 2 किलो 200 ग्राम आहे.
2 किलो 200 आहे.
2200 किलो झालाय.
हा बघा साईज बघा.
लगेच ते पैसे आहेत आणि ते देऊ.
2 किलो 200.
हे बघा.
त्याचं किती झालं?
एक मिनिट.
1540.
1540, 1540.
एकदाच टाका चला.
टाइमपास होते परत.
चार पाच पाच आहेत.
हे बघा.
टाइमपास.
आता बघा एकदाच वजन करू सगळी जिताडी. हे बघा.
हे का, याच्यात किती वजन एकदा केलं कसे केले तरी त्याच
हे बघा.
2 किलो 200 होतात.
1540.
इकडे बघा आता या दादाची जिताडी वजन करायला सुरुवात केली. दादानी टाकली बघा पिशवी. हे बघा दादानी बघा मस्त की मोठी मोठी जिताडी घेतली ती बघा. बघू आता दादा किती किलो घेते आपली. टाकला बघा जिताडा दादानी. हे बघा
हे काय एकदाच केली वजन तेवढंच ते.
हे बघा 2 टाकली. अजून बघा अजून एक घेतलं बघा 3.
2 किलो 400.
हे बघा 2 किलो 400. हे बघा अजून एक घेतला बघा तिसरा चौथा जिताडा. हे बघा 2 किलो.
2 किलो 800 ग्रॅम ना.
2000 झाले.
हे बघा 2000 जिताडे झाले बघा 2000चे. हे बघा घ्या घ्या. अंकू काला, अंकू काला दिसतस.
चाकल नाही देत काला आहे तर काला.
मी कालाच आहे, मी कालाच आहे, मी कालाच आहे.
चाकाला दे नाही मला.
अरे वाटलास तो बन.
बघ याला जिताडा चाकाला देण्या सांगते बोल.
अरे वाटलास तो बन, आता असाच राहिला असता.
चाकाला देत नाही, गोली करतो आमच्याकडून घेऊन जातो.
मग
यो कुठला टायगर आहे? रायगडचा का बेळगावचा?
रायगडचा टायगर
रायगडचा नाही, बेळगावचा आहे.
हाय गाईज, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही,
सबर्स करा.
समजलं का?
काय परत परत बोल.
सबस्क्राईब करा.
हा चालेल नक्की करू.
आणि कुठल्या सेंटरला आला?
हे बघा
आणि नेक्स्ट व्हिडिओ माझ्यासोबत चुंबर आणि चल तुला नेते.
चालेल.
नाही, आपले लांबे खूप आहे ना, लांबे खूप आहे नव्हता बरान.
टायगर खूप.
टायगर नाही, लांबे खूप, लांबे खूप.
इकडं जिताडी बांधली बघा सगळी फडक्यामध्ये बघा, जेणेकरून पिशवी फाडायला नको बघा.
नाही, जिवंत राहतात.
जिवंत राहतील काय? हे बघा, जा सांगते जिवंत राहतील, फ्रेश एकदम. हे बघा, बांधते बघा अक्षय फूट.
सगळी बांधू एकत्र.
हा, बांध होते.
बघा बांधली बघा जिताडी सगळी. पिशवीन जातील काय की? हे बघा आता बांधून झालेली आहेत, आता पिशवीत टाकतात बघा.
ती मोठी पिशवी आहे, त्याच्यात नाही रक्कम.
नाही त्याच्यात.
हे बघा. जाई जात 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 जातील. हे बघा गेली बघा, एका पिशवीत मध्ये सगळी जिताडी टाकली बघा.